आणि त्या दिशेनं प्रत्येकानं त्याच्यावर वर्क करायचं आहे. आणि कोणत्याही कंपनी ब्रँडशिवाय पुढे जात नाही. आपल्याला एक ब्रँड करायचा आहे, म्हणजे दोन ब्रँड आपण ठरवलेले आहेत, वल्वोविट एफ आणि आणि भुजेस्ट.
भुजेस्ट.
तर भुजेस्ट आणि वल्वोविट एफ ह्या दोन ब्रँड आपले स्ट्रॉंग व्हायलाच पाहिजेत. आणि अं, आमच्या सरांचं आणि माझं डिस्कशन पण झालं होतं की आपल्याला पुढे जाऊन Brand Manager पण लागणार. You never know की तुमच्यामधलाच एक Brand Manager होऊ शकतो.
शंभर टक्के.
I am interested.
हा, तुमच्यामधलाच एक Brand Manager होऊ शकतो. म्हणजे हे तर मॅनेजर आहेतच, पण Brand Manager तुमच्या म्हणजे टीएम मधून, टेरिटरी मॅनेजर्स मधून पण Brand Manager होऊ शकतो.
होऊ शकतो. असं नाही की कोण अं, फक्त मॅनेजर व्हावं असं काही नियम नाही. तुमच्यातून जो कोण एक्सपर्ट आहे, जो त्या खरंच त्या प्रोडक्टवर चांगल्या पद्धतीने, नुसता सेल वाईज नाही बरं का, बाकीच्या गोष्टी भरपूर त्यामध्ये असल्या पाहिजे. दरवाजा लावून घेतो. तर ह्या गोष्टी सगळ्या जर असतील ना, तर शंभर टक्के त्याला ब्रँड Brand Manager हा ऑल म्हणजे माहितीसाठी सांगतो, हायेस्ट पेमेंट असणार कंपनी त्याचं, हायेस्ट पेमेंट असणार हे पण सांगतो मला. आणि दुसरी गोष्ट, त्याच्या मागे जबाबदारी पण त्या पद्धतीची असणार आहे, शंभर टक्के असणार आहे. काम त्याचं फक्त एकच असणार ते म्हणजे फक्त आणि फक्त भुजेस्ट. त्याला बाकीचे ते अं, तुमचं रॅबिप्राझोल वगैरे ह्याचा काही संबंध नाही त्याच्यात. एकमेव प्रोडक्ट, फक्त एकच काम त्याला.